मुंबई नाशिक महामार्गावर धावत्या गाडीतून अचानक एक कर्कश ओरडण्याचा आवाज आला. बचावा, महिला ओरडते असा वाटणारा आवाज. क्षणभर सगळा महामार्ग थांबल्यासारखा झाला. समोर धावणाऱ्या गाड्या एकामागोमाग एक बाजूला येऊ लागल्या. लोक खाली उतरले, कुणी फोन काढले, कुणी धावत पुढे गेले आणि जेव्हा त्या पांढऱ्या इको गाडीच्या काचा आत डोकावून पाहिल्या तेव्हा सगळ्यांचे पाय अक्षरशः थरथरले. गाडीत काय सुरू होतं हे कळत नव्हतं, पण दृश्य पाहून काहींची मानच फिरली. एक अखंड आरोळी, गोंधळ, कुणीतरी आत तडफडत होतं. गाडी घसरून रस्त्याच्या कडेने अर्धवट अडकलेली. कोणी काही बोलत नव्हतं, फक्त एकच प्रश्न हवेत तरंगत होता, नेमकं आत काय चाललंय? ड्रायव्हर सीटवरचा माणूस डोळे चोळत आंधळ्यासारखा हातवारे करत बाहेर यायचा प्रयत्न करत होता. डोळ्यात लालसरपणा, तडफड. मागच्या सीटवर कुणीतरी कोसळलेलं आणि समोर जमीनभर पडलेले छोटे छोटे सोनेरी पॅकेट्स. अमोल पुटपुटला, हे हे तर कुरिअरचे पॅकेट्स दिसतात. तेवढ्यात दूरवरून पोलिसांच्या सायरनचा आवाज येऊ लागला. पोलीस आले, विचारपूस सुरू झाली. सिराज नावाचा एक ट्रक चालक पुढे आला. तो म्हणाला, मी थोडा आधी याच गाडीला ओव्हरटेक करत होतो तेव्हा तीन चार गाड्या तिला दोन्ही बाजूंनी घेरत होत्या, जास्त वेगात. फार संशयास्पद वाटलं. सगळे एकमेकांकडे बघू लागले. दृश्य तसं भयानकच, पण अजूनही काही समजत नव्हतं. गाडी आतून लॉक, ड्रायव्हर तडफडलेला, मागच्या सीटवर पॅकेट्स, आत अजून कुणीतरी होतं की नव्हतं याची खात्री नव्हती. गाडीचं दार शेवटी जबरदस्तीने उघडण्यात आलं आणि उघडताच सुटका होणार असा विचार करणाऱ्या सगळ्यांचे चेहरे पांढरे पडले. दार उघडताच बाहेर मिरचीपूड उडाली. क्षणभर सगळे मागे हटले. आत जमिनीवर पडलेला माणूस, चेहरा सुजलेला, डोळ्यात पाणी, चक्कर, शेजारी तुटलेली बॅग आणि त्यात चमकणारे दागिने. गाडीच्या मागच्या बाजूला सर्वात भयानक दृश्य होते. सीटवर कुणाचे तरी फाटलेले कपडे, रक्ताचे हलके डाग आणि कुस्ती झाल्यासारखी स्थिती. गावकरी पुटपुटू लागले, कोणाला मारलं का? हे कुणी केलं असेल? यात काय चाललं होतं? सगळे थिजलेले. लोकांच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये फ्लॅश चमकत होते. तणाव, भीती आणि एक अनुत्तरित रहस्य रस्त्याच्या मध्यभागी पडलं होतं. अमोल अचानक ओरडला, इथे अजून एक माणूस होता. कुठे गेला तो? गाडीच्या चहूबाजूला पाहिलं, पण कुणीच दिसत नव्हतं. जणू कुणीतरी क्षणार्धात गायब झालं होतं. पोलिसांनी सगळ्यांना मागे जायला सांगितलं. गाडीची तपासणी सुरू झाली. लोकांचे प्रश्न वाढतच होते, पण उत्तर काहीच नव्हतं. ड्रायव्हरच्या तोंडून शब्दही फुटत नव्हते. फक्त एकच वाक्य, ते ते आले, चार पाच जण, गाड्या अडवून, मिरची आणि मग आणि तो पुन्हा शांत. तपास सुरू झाला. गाडीजवळ पावलांचे ठसे, टायर मार्क्स, काचेवर बोटांचे ठसे आणि मग काही मिनिटांनी खरी सत्यता हळूहळू उलगडू लागली. ही गाडी साधी नव्हती. ही एका कुरिअर सर्व्हिसची गाडी होती आणि आत होतं तीन कोटी सदुसष्ट लाख पंचावन्न हजारांचं सोनं आणि चांदी. आतला सगळा गोंधळ, फुटलेली काच, ड्रायव्हरचे डोळे सुजलेले, हे सर्व एका गोष्टीचे पुरावे होते. हा अपघात नव्हता. ही फिल्मसारखी सशस्त्र दरोड्याची घटना होती. चार ते पाच अज्ञात आरोपींनी माणिकखांबजवळ गाडीच्या पुढे आणि मागे गाडी आडवी लावून ड्रायव्हर आणि त्याच्या सहकाऱ्याला बाहेर खेचलं आणि त्यांच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकली आणि कोट्यावधींचा ऐवज लुटून पळून गेले. जी किंकाळी सगळ्यांनी ऐकली होती ती नेमकी त्याच कर्मचाऱ्याची होती, जो डोळ्यात जळजळ सहन करत तडफडत होता. शेवटी त्या माणसाच्या शोधात लोक होते. तो आरोपी नव्हता, तोच कुरिअरचा दुसरा कर्मचारी होता, जो मिरचीच्या धुरामुळे मागच्या सीटवर बेशुद्ध पडला होता. पण प्रश्न अजूनही अनुत्तरित. हे आरोपी कोण? त्यांना इतकी माहिती कुठून मिळाली? ते तिसऱ्यांदा त्याच भागात कसे यशस्वी झाले? महामार्गावर त्या दिवशी पाहिलेला तो काळा क्षण, गोंधळ.
धावपळ, किंकाळ्या या मागे दडलेली ही दरोड्याची भयानक कथा नंतर संपूर्ण जिल्ह्यात पसरली आणि असं म्हणायला लोकांनी उशीर लावला नाही. अशा फिल्मी स्टाईल दरोड्याने संपूर्ण इगतपुरी हादरलं.